आज मी तुम्हाला हेल्दी असा मखाण्याचा चिवडा दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अतिशय पौष्टिक असा आपला चिवडा बनणार आहे आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी अगदी उत्तम आहे. थोडासा जरी खाल्ला तरी आपली भूक कंट्रोलमध्ये राहते. यात कॅलरीज खूप कमी प्रमाणात असल्यामुळे वजनसुद्धा आपलं वाढत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात मी पातळ पोहे घेतलेले आहेत आणि ते बघा कमी गॅस करून भाजून घ्यायचे आहे. कडक कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहे. आता त्याच कढईत मी मखाणेसुद्धा एक वाटी घेतलेले आहे आणि मखाणेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि मखाणे कमी गॅसवरच भाजायचे आहेत. आणि बघा असा त्याचा भुगा झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मखाणे भाजायचे आहेत. आता त्याच कढईत मी एक वाटी कुरमुरे घेतलेले आहे. अगदी 2 सेकंड आपल्याला कुरमुरेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. गरम करून घ्यायचे आहेत कुरमुऱ्यांना, हलकेसे मिक्स करून घ्यायचं आहे सगळे जिन्नस. आता मी कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्यात मोहरी, जिरं, जिरं बघा आपलं फुललं आहे मस्त, कमी गॅस करून घेतलेलं आहे मी. मिरची घेतलेली आहे तिखट, ती 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, भरपूर कढीपत्ता घालायचा आहे. आणि कढीपत्ता आणि मिरची अगदी कडक होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचे आहे. कडक झाले पाहिजे इतपत शेकून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईत आता खोबरं घेतलेले आहे पातळ कापलेलं आणि खोबरंसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंत खोबरंसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि बघा आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळलेले शेंगदाणे खूप मस्त लागतात चिवड्यामध्ये आणि कमी गॅसवरच शेंगदाणे तळायचे आहेत, म्हणजे ते कडक राहतात, कडक होतात मस्त. आणि त्याच्यातच आता मी काजू, बदाम, हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. अगदी 2 सेकंड आपल्याला ड्रायफ्रूटसुद्धा परतून घ्यायचे आहे शेंगदाण्यांबरोबर. मिक्स करत राहायचं आहे. आणि आता मी सगळे जिन्नस काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. डाळ्या घ्यायच्या आहेत. डाळ्यासुद्धा आपल्याला 2 सेकंड परतून घ्यायच्या आहे. डाळ्या जास्त परतायच्या नाहीत, नाहीतर त्या कडक होऊ शकतात. अगदी गरम करायचं आहे आपल्याला. यात मी हळद घातली आहे चिमूटभर. आपल्या सगळ्या जिन्नसला कलर खूप मस्त येईल हळदमुळे.
आणि 2 मिनिटच, अगदी 2 सेकंदच आपल्याला परतून घ्यायचं आहे सगळं जिन्नस. आता कढईत मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, हाफ टेबलस्पून, आणि त्यात मी लसूण घातला आहे बारीक कापलेला, उभा कापलेला आहे लसूण. लसूण 8 ते 10 कापड्या लसूणच्या घेतलेल्या आहेत मी. आणि लसूण अगदी कडक तळून घ्यायचं आहे. त्यात हळद, मिरची पावडर, अगदी थोडा पाव टेबलस्पून मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे आणि गॅस मी आता बंद करून घेतलेला आहे. लसूण अगदी आपल्या दाताखाली आला तर अगदी त्याची चव अगदी मस्त लागते. आता गॅस बंद करून सगळे जिन्नस आपण आता मसाल्यामध्ये घालणार आहोत. मुरमुरे, मखाणे, शेंगदाणे, खोबरे, सगळे जिन्नस जे जे परतून घेतले आहे ते आता आपण मिक्स करून घेणार आहोत. कढई अगदी गरम आहे. आता यात मी 1 टेबलस्पून साखर घातलेली आहे. तिखट गोड आपला चिवडा बनेल, मस्त चव छान येईल. आणि पाव टेबलस्पून मी निंबू सत्व घातलेला आहे. यामुळे आपला चिवडा चटपटीत बनेल. आणि सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कढई गरम असल्यामुळे आधी चमच्याने करून घ्यायचं, नंतर आपण हाताने सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता वाटत असेल तुम्हाला की चिवड्याला कलर आला नाही, पण पूर्ण मिक्स झाल्यानंतर चिवड्याला खूप मस्त कलर येतो हळदीचा. मिक्स करत राहायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपला चिवडा अगदी पौष्टिक बनला आहे. आता मी आणि चिवडा कढईतच राहू द्यायचा आहे, जेणेकरून तो मस्त गरम होईल आणि अगदी कुरकुरीत बनेल आपला चिवडा. बघा, आता मी हाताने सुद्धा मिक्स करून घेणार आहे. पौष्टिक असा आपला हा मखाण्याचा चिवडा बनला आहे. अतिशय कलर पण त्याला खूप मस्त आला आहे. तुम्ही बाहेर गावी जात असणार तर डब्यात हा चिवडा घेऊन जाऊ शकता किंवा मुलं बाहेरगावी शिकायला घालतो आपण हॉस्टेलमध्ये, तर त्यांना देण्यासाठी हा उत्तम आहे. किंवा ऑफिसलासुद्धा कधीतरी ब्रेकमध्ये खायलासुद्धा पौष्टिक आहे. तर चला,
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.